जाण ठेवली पाहिजे. वडिलांचं कष्ट आपण मित्रांनो लक्षात ठेवलं पाहिजे. जर वडील आपल्यासाठी एवढं मोठं कष्ट करत असतील तर आपण काय केलं पाहिजे याची जाणीव आपण मित्रांनो ठेवली पाहिजे. आणि म्हणून म्हणलेलं आहे, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुखी मुखी माया त्याची मुखी गाल मेल, मुखी मुखी माया त्याची मुखी गाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधरेला, लेकराच्या पायी उभा जन्म उधरेला. आधाराचा वड जणू, आधाराचा वड जणू वाकल आबाळ, त्याच्या विन पाचोळाही जिनरानुमाळ, त्याच्या विन पाचोळाही जिनरानुमाळ. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. गडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.